गोवळेपणाची बुंथी घेउनिया भेष। रिझविशी मानस यशोदेचें। त्या सुखें ब्रह्मांड थोडेपा तियेशी। दुग्ध पै मागशी बाळपणें। ऐसे मोहिले पै जगभक्त अंतरंग। भावाचे सुरंग प्रेमबोधे। मज मानसी सुख तुझ्या रूपी वोलावा। सर्व इंद्रिये दोहावा तुझ्या नामी। जन हे विव्हळ तुजविण अविचार। गुंफले साचार माया मोहे। आता ऐसे करी तुज मज सरोवरी। प्रपंच केसरी होई रया। बाप रखुमादेवीवरु सोपारा पै निळा। निवृत्तींनी कळा सांगितली. गोवळेपणाचा वेश घेऊन तो कृष्ण यशोदेचे मन रिझवीत आहे. त्या सुखाने तिला ब्रह्मांड सुद्धा थोकडे वाटते आहे आणि त्यात तो तिला दूध पिण्यास मागतो आहे. अशा पद्धतीच्या प्रेमभावाने त्यांनी त्यांचे भक्तांचे त्यांनी भक्तांचे अंतरंग व्यापून टाकलेले आहे. हाच माझ्याही मनाचा ओलावा आहे. मला वाटते माझ्या इंद्रियांनी तुझ्या नामाचे दोहन करावे. अविचाराने वागणारे लोक संसारात गुरफटलेले आहेत. आता देवा तुझे माझे एकपण होऊ दे व तू सिंह होऊन माझा प्रपंच नष्ट कर. माझे नीलवर्ण पिता व रखुमाईचे पती ह्यांना प्राप्ती करण्याचा सोपा मार्ग मला निवृत्तीने सांगितला आहे, असे माऊली सांगतात.